Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार. आज आमचे सहकारी मित्र उमेश पाटील यांची सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करत असताना या ठिकाणी अनगरकरांना एक प्रश्न विचारतो की मागील पाच सहा वर्षापासून किंवा जिल्हा परिषदची निवडणूक झाली, मोहोळ नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्या अनुषंगाने उमेश पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवडून आले होते. ते पुण्याला होते, पण नरखेड जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून ते निवडून आले. निवडून आल्यानंतर या तालुक्यामध्ये एक संघ काम चालू होतं आणि तत्कालीन तालुक्याचे नेते माजी आमदार राजनजी पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांना उमेश पाटील यांचं नेतृत्व खटकत होतं, रमेश बारसकर यांचं कार्य खटकत होतं, मानाजी बापू माने यांचं कार्य खटकत होतं. आणि त्या अनुषंगाने यांना जर आपण पार्टीच्या बाहेर केलं तर हे शून्य होतील अशा प्रकारचा समज त्यावेळेला त्यांनी केला होता. आणि त्या पद्धतीनं पेपरला जाहिरात असेल, नरखेड ग्रामपंचायतची निवडून आल्यानंतर उमेश पाटलांचा फोटो गाळला गेला. तालुक्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होते, त्या कार्यक्रमातून मग मी रमेश बारसकर म्हणून असेल, मानाजी बापू माने असतील, उमेश पाटील असतील, यांना डावलण्याचा सातत्यानं प्रयत्न बाळराजे पाटील हे करत होते आणि त्यामधूनच दरी निर्माण झाली आणि तालुक्यामध्ये इतिहास घडला. मागील चाळीस वर्षापासून एक हाती असणारी सत्ता त्यावेळेला सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर आम्ही सर्वांनी उलटून लावली. पण आज मला अनगरकरांना, खास करून बाळराजे पाटील यांना प्रश्न विचारायचा आहे की उमेश पाटील यांचा एवढा दुश्वास करणारे आपण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून उमेश पाटील यांची निवड झालेली आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण काम करणार का, अशा प्रकारचा ठाम प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात येत आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.